vanchit bahujan आघाडीचे नेते prakash ambedkar यांचा अजूनही इंडिया आघाडीत समावेश झालेला नाही. त्यामुळे prakash ambedkar यांनी लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. काहीच होत नसेल तर आम्ही लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा मोठ्या ताकदीनं लढवू असं prakash ambedkar यांनी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यानंतर सर्वत्र प्रकाश आंबेडकरांच्या या निर्णयाची चर्चा होऊ लागली. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा राजकीय प्रवास, त्यांच्या वंचितचं आत्ताचं राजकारण, भारिप ते वंचित हा प्रवास, शरद पवार विरुद्ध prakash ambedkar असा संघर्ष आणि अठ्ठेचाळीस जागा लढवण्यासाठी वंचितकडे राजकीय बळ किती आहे अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. प्रकाश आंबेडकरांनी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये भारतीय रिपब्लिकन पक्ष अर्थात भारिपची स्थापना केली होती. पुढे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मखराम पवारांचा बहुजन महासंघ भारिपमध्ये विलीन झाल्यानंतर भारिप बहुजन महासंघ हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर अधिक ताकदीनं पुढं आलं. राजकारणातील सोशल इंजिनिअरिंगचा पहिला प्रयोग याच पक्षानं करत राज्यात अकोला पॅटर्न नावाने रूढ केला. त्याआधी याच सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग करीत नांदेड जिल्ह्यातील किनवट विधानसभेच्या पोटनिवडणुकीत या पक्षानं इतिहास घडवला. भीमराव केराम नावाच्या आदिवासी युवकाला आमदार म्हणून निवडून आणत प्रकाश आंबेडकरांनी खळबळ उडवून दिली. पुढे अकोला हे भारिप बहुजन महासंघाच्या राजकारणाचं केंद्र बनलं. त्याआधी ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत भारतीय रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार म्हणून लोकसभेवर निवडून गेले होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार मध्ये ते भारिप बहुजन महासंघ पक्षाच्या तिकिटावर तेराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये सलग दुसऱ्यांदा खासदार झाले. दरम्यान एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत काँग्रेसशी आघाडी करत भारिपचे तीन आमदार विधानसभेत निवडून गेले. पुढे विलासराव देशमुख आणि सुशीलकुमार शिंदेंच्या मंत्रिमंडळात या पक्षाला तीन मंत्रिपदं मिळाली होती. मात्र इतर अठरा पगड जातींना सोबत घेतल्याशिवाय सत्तेचा सोपान चढणं शक्य नाही हे लक्षात आल्यावर आंबेडकर यांनी vanchit bahujan aghadi स्थापन करून लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला. या आघाडीत जवळपास शंभर छोटे पक्ष आणि सामाजिक संघटना सहभागी झाल्या. प्रत्येक जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीच्या रेकॉर्ड ब्रेक सभा व्हायला लागल्यावर हाच फॉर्म्युला उत्तम असल्याचं पटल्यावर आंबेडकरांनी यापुढील सर्व निवडणुका vanchit bahujan aghadi या नावाने लढवण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हाच वंचितच्या नावाची चर्चा सर्वत्र होऊ लागली. दरम्यान दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात एम I एमचा प्रवेश झाला. विधानसभा निवडणुकीत ओबीसींच्या पक्षाने दोन खाती उघडली आणि छत्रपती संभाजीनगरमधून इम्तियाज जलील आमदार झाले, तर भायखळा विधानसभा मतदारसंघातून वारिस पठाण आमदार झाले. दरम्यान त्यावेळी भारिप बहुजन महासंघाचे बळीराम सिरास्कार हे बाळापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले होते. मात्र त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये Prakash आंबेडकरांच्या भारिप आणि ओबीसींच्या एम I am मध्ये आघाडी झाली. त्यावेळीच भारिपचं नाव vanchit bahujan aghadi असं ठेवण्यात आलं. त्यावेळी vanchit आघाडीच्या माध्यमातून मागासवर्गीय आणि सर्वच वंचितांची मोट बांधण्याचा प्रयत्न prakash ambedkar आणि मुस्लिम समाजाचा राजकीय दबाव गट तयार करण्याचं काम ओबीसींकडून करण्यात आलं. त्यावेळी vanchit M I am आघाडीने महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढवल्या. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये vanchit एम I एमच्या आघाडीमुळे एम I एमचे इम्तियाज जलील निवडून आले आणि लोकसभेवर गेले. त्यावेळी शिवसेनेच्या हर्षवर्धन जाधव आणि चंद्रकांत पाटील यांच्या भांडणाचा फायदा जलील यांना संभाजीनगरात निवडून येण्यासाठी झाला असं राजकीय जाणकार सांगतात. परंतु या सगळ्या गोत्यात prakash ambedkar Akola आणि सोलापूर अशा दोनही मतदारसंघात उभे राहूनही निवडणुकीत पराभूत झाले. म्हणजे आघाडीचा फायदा तसं पाहायला गेलं तर एम I एमला झाला, वंचितला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील तिसरा पर्याय असं मानला जाणारा पक्ष मात्र सत्तेपासून लांब राहिला. त्यानंतर लगेच सहा महिन्यांनी विधानसभेसाठी जागा वाटपाचा तिढा सुटल्याने एम I एमने vanchit सोबतची युती तोडली. त्यावेळी इम्तियाज जलील म्हणाले की समाधानकारक जागा वाटप होत नसल्याने वेगळं होण्याचा निर्णय घ्यावा लागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी केवळ आठ जागा एम I एमसाठी सोडण्यास vanchit आघाडीने तयारी दर्शवली आहे, ती आम्हाला मान्य नाही असंही त्यावेळी जलील म्हणाले होते. त्यावेळी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नाही. परंतु राज्यातील दहा मतदारसंघांमध्ये vanchit bahujan आघाडीच्या उमेदवारांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्यामुळे त्यावेळी vanchit bahujan आघाडीने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीसोबत निवडणूक लढवली असती तर कदाचित राज्यात वेगळं चित्र दिसलं असतं. मात्र त्यावेळी वंचितच्या उमेदवारांमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला जोरदार फटका बसला, कारण वंचितचा मतदार हा आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार होता असं राजकीय जाणकार सांगतात. या सगळ्या पार्श्वभूमीमुळेच मतांचं विभाजन टाळण्यासाठी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत उबाठा गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही नेते vanchit bahujan आघाडीसोबत खऱ्या अर्थानं युती करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण prakash ambedkar आणि शरद पवारांमध्ये असलेलं राजकीय वैर्य महाराष्ट्रातील जनतेला चांगलंच माहिती आहे. आणि जर शरद पवार मविआचं नेतृत्व करणार असतील तर prakash ambedkar ते मान्य करणार नाहीत. दरम्यान prakash ambedkar यांच्या अवास्तव राजकीय मागण्या पूर्ण करणं मविआला आत्ता तरी शक्य नाही, कारण ही लढाई मविआतील काही घटक पक्षांसाठी प्रतिष्ठेची होऊन बसली आहे. तसंच राजकीय समीकरण न पाहता आंबेडकर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या किती जागा मागतील याचा नेम नाही, त्यामुळे आघाडी होण्यास अद्याप विलंब होत आहे. त्यात काही वृत्तसंस्थांनी दिलेल्या माहितीनुसार मविआ वंचितला लोकसभेसाठी दोन जागा सोडणार आहे, पण ते vanchit मान्य करेल का हाही तितकाच मोठा प्रश्न आहे. अशा सगळ्या परिस्थितीत prakash ambedkar एकला चलोरेची घोषणा देताना दिसत आहेत.
जागा वाटपाचा हा तिढा सुटेल का, हाच मोठा प्रश्न आहे. तरी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.